जिल्हास्तरीय शालेय विद्यार्थ्यांच्या बक्षीस वितरण अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे मराठी पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय विद्यार्थ्यांच्या नृत्य स्पर्धेचे बक्षीस वितरण उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले यात प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये द्वितीय बक्षीस सातशे सात हजार रुपये तर तृतीय बक्षीस पाच हजार रुपये स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले यात सामूहिक नृत्य सादरीकरणात प्रथम क्रमांक संत ज्ञानेश्वर विद्यालयात अहमदपूर जिल्हा परिषद प्रशाला किनगाव यांना विभागून देण्यात आले तर वैयक्तिक गटातून द्वितीय क्रमांक ओम तरुडे यशवंत विद्यालय अहम्मदपूर कार्तिकी फड नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालय किनगाव आणि सामूहिक नृत्य सादरीकरणात तृतीय क्रमांक संत मोतीराम विद्यालय किनगाव यांनी पटविले आहे या सांस्कृतिक शाले विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष शेटीबा शृंगारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस साजिदभाई सय्यद नरहरी मुरकुटे संगमेश्वर किनकर व्यंकटराव बोडके रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील वाहुळे याकूब शेख सिंगर स्वप्नील गोरटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला यावेळी तलाटी हंसराज जाधव यांची मंडळ अधिकारी म्हणून पदोन्नती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला तर आसिफ तांबोळे यांना महसूल सहाय्यक म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव जाकीर कुरेशी सूत्रसंचालन बसवराज हुडगे व आभार अध्यक्ष शेट्टीबा श्रंगारे यांनी केले तर पत्रकार अफजल मोमिन असलम शेख अनवर बागवान खलील शेख गणेश किनकर आदीने परिश्रम घेतले राजमंत्रासाठी सुधाकर फुले लातूर